बऱ्याच दिवसानंतर आपण सगळे इथं आज जमलेलो आहोत. आता एक आभार दौरा आपण ठेवला, तिथं आपण भेटलो, तुमच्या सगळ्यांच्या गावांमध्ये मी आलो. पण एकत्र असं बहुतेक आपली लोकसभा निवडणूक झाल्यानंतरच आपण सगळे आलोय, त्याच्यामुळे ही संधी मी घेतोय. तुम्हाला सगळ्यांना मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद सांगायला. कारण एकतर आपलं लोकसभेचं इलेक्शन खूप आता अवघड म्हणता येणार नाही, पण तेव्हा अवघड वाटत होतं. सगळ्यांना वाटलं इलेक्शन घासून होईल, पण घासून न होता कसं झालं हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि तुमच्या सगळ्यांमुळं सुप्रियाताईंना सगळ्यात जास्त लीड जर कुणी दिलं असेल तर ते बारामतीने दिलं. अठ्ठेचाळीस हजार आचं लीड तुम्ही सुप्रियाताईंना दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद. आता खरं तर आपण सगळे इथं शिवस्वराज्य यात्रेसाठी आलेलो आहोत. हा एक खूप चांगला कार्यक्रम आपल्या पाटील साहेबांनी घेतलाय, आपल्या पक्षाने घेतलाय. खरं तर लोकसभेच्या वेळेस आपलं वातावरण पण खूप वेगळं होतं. बारामतीमध्ये एक भीती होती, दम दाटी दहशत, साम दाम दंड भेद, जे शक्य होतं ते सगळं ह्यांनी करून बघितलं. पूर्वी हे सगळं आपण पिक्चरमध्ये बघायचो, बारामतीला हा अनुभव कधी आला नव्हता, तो पण अनुभव आपल्याला मिळाला. पण तरी पण तुम्ही सगळ्यांनी त्याला तोंड दिलं आणि आपल्या ताईंना चांगल्या मताधिक्यांनी निवडून दिलं. आज आपण सगळे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ही यात्रा काढलेली आहे. त्यांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली तेव्हा पण असंच एक वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं. कोण जास्त पुढे येत नव्हतं, पण जे कोण मावळे आले त्यांनी सगळ्यांना गोळा केलं आणि स्वराज्याची स्थापना केली. आणि खरं तर हे खूप प्रेरणादायक आहे आणि आपण सगळ्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन इथून पुढचे पण जे कुठले निवडणुका येतील आपल्याला ताकदीने लढवावे लागतील आणि सगळे संस्था परत एकदा आपल्याला पवार साहेबांच्या हातात द्यावे लागतील.
आता बारामतीतले सगळे संस्था साहेबांनी काढले, उभे केले, वाढवले आणि साहेब जेव्हा कुणावर तरी विश्वास करतात ते सगळे अधिकार त्यांना देऊन टाकतात आणि तशीच परिस्थिती आपल्या बारामतीमध्ये झाली. पण आज काय झालंय हे आपण सगळे बघतोय. आता ही आपली जबाबदारी आहे की पुढचे जे कुठला निवडणुका येतील, मग ते आपलं कारखाने असू दे, कॉर्पोरेशन असेल, खरेदी विक्री संघ असेल, सगळे आपल्याला लढवावे लागतील आणि पवार साहेबांना ते आपल्याला द्यावे लागतील. विधानसभा तर आहेच. आता पवार साहेबांनी बारामतीसाठी खूप काय केलंय. आज बारामतीची ओळख हीच पवार साहेब आहे. तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल, जेव्हा आपण कुठंतरी जातो, महाराष्ट्रामध्ये फिरतो किंवा देशात जरी गेलो तरी जेव्हा आपण म्हणतो मी बारामतीवरून आलोय, लगेच दुसरा प्रश्न येतो पवार साहेबांचं गाव काय. सगळ्यांना अनुभव असेल. म्हणजे पवार साहेब आणि बारामती हे समीकरण जुळलंय आणि ते कधीच कोणीही घालवू शकत नाही, आपण त्यांना विसरू शकत नाही. आता लोक म्हणतात विकास आपण केला, पण विकास करत असताना दोन प्रकारचा विकास असतो. एक, आपण मोठे मोठे बिल्डिंग कुठेतरी बांधू शकतो, ठराविक चार लोकांना सगळी कामं मिळतात, त्यांची नावं मी आज घेत नाही. ही कोण, आम्ही तरुणांनी त्यांना सगळ्यांना एक नाव दिलंय, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही लोक कोण आहेत आणि तेच चार पाच चेहरे आता अनेक वर्ष आपण बघतोय, तीस तीस लोक तेच तेच कामं घेतायत. पण त्या इमारतीमध्ये जाऊन किंवा ते बघून जर तुमच्या हाताला काम नसेल, तुमच्या नळाला पाणी नसेल, जर तुम्ही उपाशी पोटी जर तिथं जात असाल तर असल्या इमारतीचा फायदा काय, तुम्हाला उपयोग काय, हा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं समाजाचा विकास केला. मग समाजाचा विकास कसा केला? त्यांनी सुरुवातीला पन्नास साठ वर्षापूर्वी वय सव्वीस सत्तावीस बारामतीमध्ये दोन संस्था काढले, एक कृषी विकास प्रतिष्ठान आणि दुसरं आपलं विद्या प्रतिष्ठान. विद्या प्रतिष्ठानमुळं विद्या प्रतिष्ठान सोबत नंतर माळेगाव इंजिनिअरिंग असेल, सोमेश्वर इंजिनिअरिंग, भैरवनाथ शिक्षण संस्था, आज रयत शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचे पंधरा शाखे आज बारामतीमध्ये आहेत. अनेक शिक्षण संस्था त्यांनी काढले, उभे केले, वाढवले. त्याच्यामुळं आपले मुलं आणि मुली ते शिकले.
आणि नंतर त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. ज्यांना तीन चार हजार रुपयाची नोकरी मिळाली नसती, आज त्यांना तीस चाळीस हजारची नोकरी मिळते. काही तर आपले मुलं मुली परदेशात पण नोकरी करतायत आणि लाखोचा पगार घेतायत, कारण पवार साहेबांनी इथं शिक्षणाचा दर्जा वाढवला आणि बारामतीकरांना त्यांनी उच्च शिक्षित केलं. परवाच मी माळेगावमध्ये होतो. माळेगावमध्ये एक मला तरुण वकील भेटले. मी त्यांना विचारलं, तुम्ही काय करता, वकिली कुठं करता? त्यांनी मला सांगितलं की ते सुप्रीम कोर्टात वकील आहेत, म्हणजे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टात ते वकिली करतात. मला वाटलं पुण्यातल्या कुठल्या तरी मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये ते शिकले असतील, फर्ग्युसन, सिम्बायोसिस वगैरे सगळे. त्यांनी मला एवढं सरळ सोपं उत्तर दिलं, ते एवढंच बोलले की अहो, पवार साहेबांनी इथं लॉ कॉलेज काढलं विद्या प्रतिष्ठानला, त्याच्यामुळं आज मी सुप्रीम कोर्टात वकील झालोय. आणि असे अनेक मुलं आणि मुली शिकले आणि त्यांचं आयुष्य घडवलं गेलं. कृषी विकास प्रतिष्ठान सारखी संस्था काढली, तिथं तुमचं पीक कुठलंही असू दे, मग कांदा असेल, टोमॅटो असेल, ऊस असेल, एकरी जर तुम्ही तीस टन चाळीस टन जर काढत असाल, ते साठ सत्तर ऐंशी टनवर कसं न्यायचं हे मार्गदर्शन आपल्याला तेव्हा पवार साहेबांनी केलं. नंतर आप्पासाहेब, आज राजूदादा चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं मार्गदर्शन करतात. आणि जेव्हा चाळीस टनावरून तुमचं पीक ऐंशी टनावर जातं, तेव्हा डायरेक्ट फायदा तो तुमचा होतो आणि तुमच्या घराचा खऱ्या अर्थानं विकास होतो. हे पवार साहेबांचे विचार होते आणि आज आहेत. बारामतीमध्ये पाणी नसायचं, मग पुरंदर उपसा योजना असेल, जानाई सिरसाई असेल, नाझरा धरण असेल, असे अनेक त्यांनी पाण्याचे स्कीम योजना बारामतीमध्ये आणले. अनेक लिफ्ट इरिगेशनचे स्कीम त्यांनी इथं तयार केले आणि त्याच्यामुळं जे आपलं अख्खं बारामती जे जिरायत होतं ते बागायत झालं. आज आपले तेवीस गावं आहेत, पण आज खऱ्या अर्थानं बारामतीवर परत एकदा ती वेळ आली आहे पंचवीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर, की ज्या पद्धतीने पवार साहेबांनी बारामतीचा विकास केला, सर्वसामान्य जनतेचा विकास केला, परत एकदा आपल्याला आता ते करायची गरज आहे. मग आता <clears throat> शिक्षणावर तर ते भर देतातच. कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए I आपण ह्याला म्हणतो, भारतातलं पहिलं कॉलेज जर ते कुठं असेल तर ते बारामतीमध्ये आहे. विद्या प्रतिष्ठानमध्ये पवार साहेब हे कॉलेज काढतायत. म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रात ते आज पण पुढे आहेतच.
जे जानाई सिरसाई असेल, पुरंदर उपसाई असेल, थोडंफार कनाल दुरुस्ती करायचे राहिले, थोडंफार पाईपलाईनची कामं राहिलीत, ती सगळी कामं आपण आता तातडीने केली पाहिजेत. आणि हा जो पद्धतीचा विकास साहेबांनी केला, परत एकदा आपण त्या विचारांनी पुढे गेलं पाहिजे. शिव शाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. baramatiला नेहमी एक पुरोगामी तालुका म्हणून एक ओळख आहे. आपण जातीवादी लोकांना, जातीवादी पक्षांना इथं कधी येऊ दिलं नाही आणि मला खात्री आहे की इथून पुढेही तुम्ही पवार साहेबांना साथ द्याल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेबांचा पक्षाला तुम्ही खूप मोठ्या मताने निवडून द्याल. परत एकदा ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला आम्हाला साथ दिली, सुप्रियाताईंना एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद, खूप खूप आभार. एक इच्छा अपेक्षा व्यक्त करतो की इथून पुढं पण जे कुठले निवडणुका असतील एवढीच साथ आम्हाला पण द्या, एवढंच तुम्हाला इथं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.